नारळ फोडल्यानंतर नारळाची जी करवंटी आहे ती टाकून न देता त्याच्यामध्ये मस्त लुसलुशीत अशी घी मसाला इडली आपण आज करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर आज इडली स्टँडमध्ये नाही तर याप्रमाणे नारळाच्या करवंटीमध्ये आपण इडली करणार आहोत आणि मला खात्री आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीसुद्धा हा प्रकार नक्की करून बघाल. इडलीच्या पिठासाठीचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. दोन ते तीन वेळा पाणी घालून डाळ चांगली चोळून स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून डाळ भिजत ठेवायची आहे. त्याचप्रमाणे अगदी थोडेसे आठ ते दहा मेथीदाणे याच्यामध्ये घातले. ज्या मापानं डाळ मोजली होती त्याच वाटीनं त्याच्या तिप्पट म्हणजे तीन वाटी या ठिकाणी इडली रवा घेतलेला आहे. तांदळाच्या इडलीपेक्षा नेहमीच इडली रव्याची जी इडली आहे ती अगदी स्पॉन्जी, सॉफ्ट आणि लुसलुशीत अशी होते. त्याच्यामुळं शक्य असेल तर इडली रवा वापरा, नाहीतर मग कोलम किंवा सोना मसुरी तांदूळ किंवा रेशनचा तांदूळ इडलीसाठी वापरू शकता. इडली रवासुद्धा दोन ते तीन वेळा चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि रवासुद्धा डाळीबरोबर भिजत ठेवायचा. दोन्ही साहित्य एक सहा ते सात तास भिजलं की वेगळं वेगळं वाटून घ्यायचं आणि मग एकत्र मिक्स करून दहा ते बारा तास पीठ आंबवून घेतलं आहे. या इडलीसाठी आपण नारळाच्या करवंटीचा वापर करणार आहोत. तर जेव्हा जेव्हा आपण नारळ फोडतो तेव्हा याप्रमाणे गोल आकारामध्ये जर का करवंटी निघाली तर त्यातला नारळ काढून करवंटी जी आहे ती उन्हामध्ये सुकवून बाजूला साठवून ठेवायच्या. याप्रमाणे सहा ते सात करवंट्या मी जमा केलेल्या आहेत. करवंटीचा शेंडीचा भाग, केस आहे ते काढून टाकायचे. हे बघा, सकाळी पीठ असं छान फुगलं आहे. इडली रव्यामुळं पिठाचं टेक्स्चरसुद्धा खूप छान असं येतं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. हे बघा, हे असं इतपत पातळ पीठ पुरेसं आहे. डोशाप्रमाणे खूप जास्त पातळ करायचं नाहीये. हे असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता नारळाच्या करवंटीला आतून थोडंसं असं तेल लावून घ्यायचं. आता याच्यामध्ये तयार केलेलं इडलीचं पीठ भरलं. अगदी काठोकाठ भरायचं नाही कारण इडली फुगणार आहे. करवंटीचा साधारणपणे पाऊण भाग भरेल इतपत पीठ याच्यामध्ये हे असं भरून घेतलं. करवंटी खालून गोल असते त्याच्यामुळं बॅलन्स करण्यासाठी छोट्या वाटीवर याप्रमाणे ही करवंटी तुम्ही ठेवू शकता. वाफवण्यासाठी या ठिकाणी मी इडली पात्रामध्ये दीड ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे आणि याच्यावर हे असं स्टँड ठेवलं. त्यावर मोदकाची चाळणी ठेवली आहे. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये नारळाची जी करवंटी आहे ती याप्रमाणे लावून घ्यायची. छोट्या करवंटी असतील तर एका वेळी चार ते पाच याच्यामध्ये बसतात.
तर हे असं लावून घेतलं. आता झाकण लावून अठरा ते वीस मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. नेहमीच्या इडलीपेक्षा आकार मोठा आहे, त्याच्यामुळं थोडंसं जास्त वेळ वाफवून घ्यावं लागतं. दरम्यान यासाठी लागणारी पूड चटणी आपण करून घेणार आहोत. तर पॅनमध्ये या ठिकाणी दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे हरभरा डाळ काढली. डाळ भाजून घ्यायची. हरभरा डाळ थोडीशी भाजत आली की याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा उडीद डाळ घातली. दोन्ही डाळी छान खरपूस भाजून घ्यायच्या. डाळी जर का कच्च्या राहिल्या तर अजिबात चांगल्या लागत नाही, त्याच्यामुळे छान अशा खमंग भाजून घ्या. हे बघा, आता डाळीचा रंग बदलला आहे. याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तीळ घातले. त्यानंतर दोन ते तीन बेडकी लाल मिरची जी सुकी आहे ती याच्यामध्ये तुकडे करून घातली, किंवा कोणतीही सुकी लाल मिरची याच्यामध्ये घालू शकता. हे असं चांगलं भाजून घ्यायचं. भाजत आलं की सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा डेसिकेटेड कोकोनट किंवा सुक्या खोबऱ्याचा किस घातला आहे. सुकं खोबरं लगेच भाजलं जातं, त्याच्यामुळे एकदा दोनदा खालीवर करून गॅस बंद करायचा. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात हे काढून छान जाडसर अशी पूड करून घ्यायची. डाळीचे खूप मोठे कण राहिले नाही पाहिजेत, नाहीतर ते दाताखाली येतात आणि चांगले लागत नाहीत. त्याच्यामुळं अगदी बारीक नाही पण जाडसर असं याला वाटून घ्या. तुम्ही आधीसुद्धा ही चटणी जी आहे ती करून ठेवू शकता. डोसा, इडली सगळ्यांमध्येच अगदी उपयोगी आहे. हे बघा, अठरा ते वीस मिनिटं इडली अशी छान वाफली आहे. जेव्हा झाकण उघडतो तेव्हा इडल्या छान फुगलेल्या असतात. हे बघा, अगदी उडपी हॉटेलमध्ये मिळतात तशा छान इडल्या नारळाच्या करवंटीमध्ये झालेल्या आहेत. याच्यावर एक चमचा साजूक तूप वरून सोडलं. त्यानंतर तयार केलेली पूड चटणी वरून अशी भुरभुरायची. ही इडली तुम्ही नुसती अशीच खाऊ शकता किंवा चटणीसोबत खायलाही अगदी छान लागेल. इडली रव्यामुळं इडलीचं टेक्स्चरसुद्धा खूप छान लुसलुशीत असं येतं. चमच्यानं काढून हे असंच चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे नारळाच्या करवंटीतली ही घी मसाला इडली तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. अजूनपर्यंत मराठी किचनला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.